नमस्कार फ्रेंड्स, आता आपला इव्हनिंगचा टाईम आहे, वाजले 5:15. आज मी ठेवला आहे क्लासमध्ये आपल्या मुलांचं डब्बा पार्टी. डब्बा पार्टी म्हणजे तेच की ते नाश्ता वगैरे घेऊन येतील आणि इथे बसून सगळे एकत्र बसून खाणार वगैरे, एकमेकांना शेअर करतील. आणि आज मी माझ्याकडून त्यांना देणार आहे समोसे. सो आपण घ्यायला मी आणि पिल्लूला घेऊन जाते. हे बघा, तिला सांगितलं चप्पल घालू नये, तर ती दीदीचे शूज घालून आले. तर मी पिल्लूला घेऊन जातीये समोसे आणायला, कारण की आता 5:15 झालेत, मुलं येतील वगैरे. तर बाय बाय, नंतर भेटू आपण डबा पार्टीच्या टायमाला. ज्या टायमाला आपण शिकत होतो त्या टायमाला इरेजर शिवाय काय नव्हतं, पण ह्यांच्या टायमाला बघा किती नवीन नवीन टेक्निक आहे. हा आहे इरेजर. आता बघा हा कसा दाखवतो, કેવું છે બતાવતો,
કેમ?
એટલે કઈ રીતે ચેન્જ કરાય?
આને ફિટ કરી આમ કર, આમ કર.
हे जे इरेजर आहे ते गोल राऊंड फिरतंय. ભૂસીને બતાવતો, મને લાવતો તારી not.
Not લાવતો એલા.
हे बघा कसं इरेजर आहे. हे आहे छोटे इरेजर. ज्या टायमाला आपण स्टडी करत होतो त्या टायमाला कसे इरेजर होते आणि आता बघा कसे आहेत. पूर्ण सगळं टेक्नॉलॉजीनुसारच आहे. हे बघा, हे जे आहे ते गोल राऊंड फिरते आणि त्याच्याद्वारे हे बघा ह्यांनी हे इरेज केलेलं आहे. કેટલાનું આવ્યું આ?
ઈ તો 100 રૂપિયાનું.
100 રૂપિયાનું? એ બાપા રે બાપા, 100 રૂપિયાનું છે આટલું. એટલે કેટલા દિવસ ટકાવશે તું? किती वजन आहे, तिला चालता पण येत नाहीये. ए ऋतू, पडशील, इकडे ये. ऐक मम्माचा बघ, लवकर ये आतमध्ये, पडशील खाली, ये लवकर. दुसरं म्हणजे हे बघा, एखादी क्लासमध्ये नवीन वस्तू असेल की आजूबाजूचेच एकदम गोळा होऊन तुटून पडतात, त्या पद्धतीचं आता पण चालू आहे. म्हणजे काहीतरी युनिक वाटतं. पण सांगायला गेलं तर हे जे इरेजर आहे 100 रुपयाचं आहे आणि आपल्या टायमाला फक्त 1 रुपयाने 2 रुपयाला इरेजर भेटत होतं. जास्तीत जास्त महाग म्हणजे 5 रुपयाचा असेल. मला तरी वाटतं हे वायफळ खर्च करण्यापेक्षा, I know मुलांची इच्छा पूर्ण करायला पाहिजे, पण काहीतरी त्यांच्या कामी येईल असं काहीतरी घेऊन द्यायला पाहिजे. ती बघा आता ती आली, आता ती इरेज करते. इथे आलेली आहे ऋतूची आई.
ठेव ना बॅग. कुठे जाते? एवढी किती वजन आहे तिचं, नीट उभा पण राहता येत नाही तुला. नको. ए ऋतू, त्याच्यामध्ये कॉक्रोच येईल मग. हे बघा कशी बॅग घेऊन घेऊन फिर. क्लासला विद्यार्थी आलेले आहेत. ते बघा ते कशी हवा खाते. काहीतरी युनिक दिसलं म्हटल्यावरती खूप भारी वाटतं. ते बघा कशी हवा खाते. <laughs> अजून अर्धे विद्यार्थी यायचे बाकी आहेत. आज आहे डबा पार्टी, सो त्यांना म्हणजे सॅटरडे निमित्त ड्रॉइंग असतो क्लासमध्ये, सो त्यांना ड्रॉइंग करायला दिलेलं आहे. आफ्टर 7 वाजले की मग नंतर डबा पार्टी करूयात. मी माझ्याकडून समोसे आणलेले आहेत, त्यांनी प्रत्येकाचा डब्बा काय आणलेला आहे काय माहीत, नंतर बघूच आपण, दाखवते तुम्हाला, शेअर करते. पण हे बघा, हा એમને એમ નહીં ખવાય ચટ.
તો મેગી લાવી, મેગી લાવી. તો ચમચા જોઈએ તો આપી દો તમે. મેગી લાવી.
दे ऋतू, तुला फोडून देते मी. ही आहे आमची स्मॉल डबा पार्टी. सगळ्यांनी आणलंय वेगवेगळं. ऋतूला समोसा खात नाही, तिखट लागते. दीदी खाते आलू पुरी. अभी तेरा भी वही और उसका भी वही है, तो तेरा ही खाना. ए अनु पाणी धोडसे, तू पीछे बैठ जा.
ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे.
એ એને જ હું લાલ કરો છો બિચારા. <laughs> એ પૂજા, ધીરે માર.
બેસો, ઉઠો, બેસો, ઉઠો, બેસો, ઉઠો, બેસો, ઉઠો, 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 બેસો, ઉઠો, ઉઠો, બેસો, ઉઠો, બેસો. કાના, બેસી જા, આઉટ થઈ ગયો, બેસી જા. એ એ એ, બેસી જા, બેસી જા, આઉટ થઈ ગયો, બેસી જા, બેસી જા. ઉઠો, બેસો, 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 ઉઠો, ઉઠો, બેસો, ઉઠો, બેસો, ઉઠો, બેસો, બેસો, ઉઠો, ઉઠો, બેસો, બેસો, ઉઠો, ઉઠો, બેસો, બેસો, ઉઠો. બેસ જા શિવા भी बैठ जा. आज की विजेता है नव्या. ક્લેપ કરો. હા, તો તું ઊભો થઈ ગયો હતો. એ નવ્યા માટે બધા ક્લેપ કરો. સામે.
सगळ्यांचं खाऊन खेळून सगळं संपलं, पण आपल्या ऋतूचं काही अजून खाणं संपत नाही आहे.
માથા પર, ઉપર, સામે, બાજુમાં, ઉપર,
बघा कशी मध्ये बसली आणि खाते सुद्धा आणि खेळते पण, पण खाणं काय अजून संपलेलं नाही आहे.
સામે, માથા પર, બાજુમાં, ઉપર.